आज माझा वाढदिवस उदगीरमध्ये सर्व धर्माच्या वतीने साजरा होत आहे. भंतीजी आहेत, महाराज आहेत, पाटील आहेत, कुरेशी आहेत, पठाण आहेत, कांबळे आहेत, गोखले आहेत, पवार आहेत, सर्वांच्या वतीने हा माझा वाढदिवस हा साजरा होत आहे. कालपासून मध्यरात्रीपासून सातत्याने विविध आमच्या हितचिंतक आहेत त्यांचा फोन मला आलेला आहे. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय बनसोड साहेब यांनी रात्री मला बारा वाजता फोन करून शुभेच्छा दिल्या. आपल्या कामाला तुम्हाला उदंड आयुष्याला बुवा अशा शुभेच्छा दिल्या. आज या ठिकाणी सर्व माझे मित्रपरिवार वाढदिवसाला आले आहेत. हा वाढदिवस साजरा करण्याचे कारण आहे, कारण वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवार हजर राहतात, त्यांचं हितगुज होतं. तीस वर्षापासून काम करत असताना आम्ही सर्व माणसं कमवलेत, पैसा कमवले, माणसं कमवलेत, म्हणून माझ्या वाढदिवसाला आज संपूर्ण माणसं आज आलेले आहेत. या सर्व नागरिकाचं, माझ्या माता भगिनीचं, माझ्या कार्यकर्त्याचं, भंतीजीचं, महाराजाचं, सर्व पठाण साहेब, सर्व धर्माचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. माझ्याकडून कोणती चुका होणार नाहीत, कोणत्या जाती धर्मात दोष पसरणार नाही. बहुजन विकास अभियान सर्व समाजासाठी सातत्याने लढत राहणार. जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत मी सामाजिक लढा लढत राहणार हे सर्वांना सांगतो. जय भीम, जय शिवराय, जय हिंद, जय अल्लाह, भारत माता की जय.